रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आहे वाखरी या ठिकाणी. माऊलींचं आज अ, रिंगण सोहळा पार पडतोय. त्यानिमित्ताने काही वारकरी महिला तर आज त्यांची भेट झालेली आहे. कुठून आलाय तुम्ही? नाव सांगा तुमचं. तुमचं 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 बरं, तुमचं बरं. सगळेजण तुम्ही आळंदीवरून आलाय. बर, अं, माऊलींच्या पालखीत आलाय का? माऊली दोन नंबर दिंडी. हो का? तर अं, मित्रांनो, आज आपल्याला या वारकरी अं, अभंग म्हणून दाखवणार आहेत. चला करा सुरुवात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, थंड मावा कुल्फी, देऊ का मावा कुल्फी? पंढरपूरचा कणकण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली, पंढरपूरचा कणकण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली वारकऱ्याची सावली, वारकऱ्याची सावली भक्तजनाची माऊली, पंढरपूरचा कणकण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली वारकऱ्याची सावली, तुकोबाची चिपळी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली वारकऱ्याची सावली, वारकऱ्याची सावली माऊली आळंदीचा कणकण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली. श्री ज्ञानेश्वर माऊली वारकऱ्याची सावली.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी सर्वांना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण
हात वर करून म्हणायचं रामकृष्ण हरी.
हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.